नमस्कार, मी श्रुती शिवाजी नाईक.
तर श्रुती, तुला हा ॲक्टिंग वर्कशॉप जॉईन करून कसं वाटतंय? तुझा अनुभव काय होता?
मला खूप छान वाटलं आणि खूप काही शिकायला मिळालं. छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून सगळे बेसिक्स क्लिअर झाले आणि आमचे डाऊट क्लिअर झाले.
म्हणजे एकंदरीत तुझ्या ज्ञानामध्ये भर पडली असं तुला म्हणायचं?
हो.
तर श्रुती, तुझे ह्या ॲक्टिंग फील्डमध्ये पुढचे काही प्लॅन्स वगैरे?
हो, आहेत ना. मला पुढे जाऊन थिएटर ऍक्टरच व्हायचं हे माझं आधीपासून ठरलेलं होतं आणि कॉलेजला असल्यापासून युथ फेस्टिवल केल्यानंतर मला जास्तच आवड निर्माण झाली.
ओके, तर तुला ह्या ॲक्टिंग वर्कशॉपचा पुढच्या भविष्यात काही फायदा वगैरे होऊ शकतो असं तुला वाटतं का?
हो, नक्कीच ना. मला खूप चांगला फायदा होणार आहे मला माहीतच आहे, कारण सरांनी खूप बारीक गोष्टींवरती काम केलं. आमच्या कॅरेक्टरायझेशन किंवा काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणं, याच्यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आणि या बेसिकमुळे आमचं पुढे जाऊन फ्युचर ब्राईट होऊ शकते या फील्डमध्ये.
ओके, ठीक आहे. Thank you.
Welcome.